दिसणारं हे जे त्रिकूट आहे, तर हे त्रिकूट म्हणजे असं काही गमतीनं काढलेला फोटो नाही, तर हा भाग्यवान जो आहे तर हा दोन बायकांचा हा मधला दादला आहे. आणि मग या दोन्ही बायकांच्या चढाओढीमुळे त्याची परवड होत असताना आता याची बातमी प्रसिद्ध झालेली आहे अनेक न्यूज पोर्टलवरून. आणि अशा स्थितीमध्ये एकीकडे आम्हाला लग्नासाठी मुले मिळत नाहीत, तेव्हा आम्ही लग्नाची पोरं घटस्फोटित किंवा विधवेशी लग्न करण्याची तयारी दाखवत असताना या महोदयांना एक सोडून दोन दोन बायका मिळाल्या. आणि मग आता हे नेमकं काय प्रकरण आहे, तर पहिली सुंदर बायको घरामध्ये असताना यानं पहिल्या पत्नीचं चोरून दुसरं लग्न केलं. आणि दुसरं लग्न केल्याच्या नंतर ज्यावेळेस पहिल्या पत्नीला हे समजलं आणि एकाच घरात दोन सवती सवती ज्यावेळेस नांदायला लागल्या, तर त्यावेळेस साहजिकच वाद होणं हे अपेक्षित आहेच. म्हणजे म्हणतात दोन बायका आणि फजिती ऐका, त्या पद्धतीने हे वाद मग चव्हाट्यावर येऊ लागले. आणि चव्हाट्यावर येत असताना मग पहिल्या पत्नीनं पोलिसांकडे तक्रार केली आणि तक्रार केल्याच्या नंतर पहिल्या पत्नीला जे काही दुसरं लग्न त्यानं केलं तर याची कल्पनाच नव्हती. मात्र ही गोष्ट उजागर झाल्याच्या नंतर, तक्रार झाल्याच्या नंतर हे प्रकरण कौटुंबिक सल्लागार केंद्रात गेलं आणि तिथं मग वाद मिटवण्याच्या दृष्टीनं गेल्या 14 फेब्रुवारीला म्हणजे व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी पती पत्नी दोघांनाही त्या ठिकाणी हजर राहायला सांगितलं. आणि पहिल्या पत्नीनं जे काही दुसरं लग्न होतं तर त्याला विरोध दर्शवल्यानंतर केंद्राच्या सदस्यांनी या दुसऱ्या लग्नासाठी मात्र नवऱ्याला चांगलंच धारेवर धरलं आणि दुसऱ्या पत्नीला देखील चुकीचं ठरलं. मात्र संपत्तीचं आणि वेळेचं आता लग्न तर होऊन पडलेलं होतं, मात्र याचं नियोजन करत असताना आठवड्याचे जे काही 7 दिवस आहेत तर मग याच्यामध्ये जो काही निर्णय दिला तर पहिल्या पत्नीला दरमहा 4000 रुपये मुलांच्या शिक्षणासाठी द्यावे असा आदेश त्यांनी दिला त्या लवादानी. आणि मग त्यानंतर 3 दिवस पहिल्या पत्नीकडे राहावं, दुसऱ्या पत्नीकडे उरलेले 3 दिवस राहावं आणि आठवड्याचा एक दिवस त्याच्यासाठी सुट्टीचा राखीव असेल, मग त्या सुट्टीच्या दिवसामध्ये तो त्याच्या मनाला येईल त्या पत्नीकडे तो राहू शकतो. आता या भाग्यवान त्रिकुटाबद्दल तुमच्या मनात काय येतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.